ज्येष्ठ महिना संपताच आपल्याला चाहूल लागते ती आषाढ महिन्याची. आणि आषाढ महिना म्हटलं की पावसाच्या सरीच्या सरी दिवसभर हलकासा पाऊस चालू असतो. काही ठिकाणी जोराचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असा हलका पाऊस असतो. तर या पावसाने पूर्ण धरती न्हावून निघालेली असते. झाडे, वेली, रस्ते, डोंगर, दऱ्या यातून खळखळून पाणी वाहत असते आणि सर्व काही एकदम आपल्याला स्वच्छ स्वच्छ असा परिसर दिसत असतो. झाडे हिरवीगार झालेली असतात, जणू काही धरतीने हिरव्या रंगाचा शालू परिधान केलेला आहे असे आपल्याला दृश्य छान दिसते. आणि हे दृश्य आपल्याला आपल्या डोळ्याला मन मोहून जाणारे असते. तर आणि पाऊस पडला की शेतकऱ्याच्या आनंदाला पारावार उरत नाही. तर आपल्या शेतीतली मशागत असो किंवा पेरणी असो किंवा इतर कुठलीही कामे असोत, अगदी पटापट पटापट ते करून घेतात, कारण त्यांना चाहूल लागलेली असते ती आषाढी वारीची. आणि आपल्या शेतीतली कामे उरकून पेरणी वगैरे करून त्यांची पावले पंढरीच्या दिशेने वळतात. आणि सर्व महाराष्ट्रातून आळंदी आणि देहू या ठिकाणी भाविक भक्त जमा होतात आणि तेथून पंढरीची वारी निघते. विठ्ठलाचा नामघोष जयघोष करत मजल दर मजल करत ही पंढरीची वारी पंढरपूरला पोहोचते. तर पंढरीच्या वाटेने जाताना त्यांना खूप सारी संकटं येतात. पाऊस असतो, गारा असतात, वारा असतो. याची कुठलीही गोष्टीची तमा न बाळगता त्यांना जी ओढ असते ती पंढरी रायाला भेटण्याची. आणि पंढरी आणि विठ्ठलाला सुद्धा आपल्या भक्ताची ओढ असते की आपला भक्त कधी आपल्याला भेटायला येईल. असं हे भक्ताचं आणि देवाचं अतूट नातं आपल्याला या वारीच्या दिंडीतून आपल्याला दर्शन बघायला मिळतं. अशी ही अप्रतिम वारी वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. तर दरी खोरे डोंगर दऱ्यातून ही लोकं वाट काढत जातात आणि देवाच्या भेटीसाठी आतुर झालेले असतात. तर अशाच ही आषाढी वारीची तुम्हाला मी कथा सांगणार आहे छोटीशी, तर ती तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत ऐकावी ही सर्वांना विनंती. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच छान छान आध्यात्मिक आणि धार्मिक कथा या चॅनलवर ऐकायला भेटतील. पंढरीसी जारे आलिया संसारा ज्ञानबा तुकारामांच्या जयघोषाने आळंदी देहून ह्या पालख्या निघतात आणि पडत्या पावसामध्ये भिजत, थंडीने कुडकुडत, ओले नाले ओलांडत मोठ्या आनंदाने आणि निष्ठेने हे चाललेले असतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दिंड्या पालख्यांचे, संत महंतांचे, भजनी भाविकांचे थवेच्या थवे पंढरीच्या दिशेने धाव धाव घेत असतात. भगवंतांचा हा प्रचंड मेळावा चंद्रभागेच्या तीरावर नामसंकीर्तनाने डोलत असतो. तर पुंडलिक वरदा हरी विठ्ठल या नामाचा जयघोष गदारोळ पंढरपुरात उसळलेला असतो. हरिनामाच्या गर्जनाने अवघी पंढरी दुमदुमली असते. आणि ज्या दिवशी हे सगळे भाविक भक्त पंढरपूरला पोहोचतात तो दिवस असतो आषाढी एकादशीचा. तर ती आषाढी एकादशीची एक पुराणी अशी कथा आहे, तर मी तुम्हाला ती पुढे सांगणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐकावा.
खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मृदुमन्य नावाचा एक राक्षस होता. त्याला राज्य मिळवण्याची खूप मोठी हौस होती आणि त्याला वाटत होतं की आपण पृथ्वीवरचा सम्राट व्हावं. त्यासाठी त्याने अगोदर खूप वर्ष तपश्चर्या केली आणि त्याचे ते खडतर तप पाहून श्री शंकर भोलेनाथ प्रसन्न झाले आणि म्हणाले, मृदुमन्या, तुला काय पाहिजे तो वर माग. तर देवाने त्याला प्रसन्न होऊन तर त्याने देवांना सांगितले की देवाधिदेवा महादेवा, मला तुमचे दर्शन झाले, माझ्या जीवनाचे सार्थक झाले, आता मला अमर करा, मला असा वर द्या की कुठल्याही पुरुषाच्या हातून मला मरण येणार नाही. असा श्री शंकर भोलेनाथाकडून वर मिळताच त्याची नीतिमत्ता पालटली आणि तो पृथ्वीवरील सर्व जे कोणी राजे असतील किंवा ऋषी मुनी असतील, देव असतील, त्यांना तो त्रास देऊ लागला आणि स्वर्गावर देखील त्यांनी स्वारी केली आणि निर्जरांचा सम्राट इंद्र याला सुद्धा त्याने खूप सारा काही त्रास दिला आणि स्वतः ब्रह्म विष्णू शंकर यांनी त्याला वर दिलेला होता, त्यांनाही स्वर्गातून हाकलून लावले आणि मृदुमन्य अमर आहे, अजिंक्य आहे हे सर्वांना ठाऊक होते. त्याच्या या दुष्टपणाला सीमा राहिली नव्हती आणि त्याचा दुष्टपणा दिवसेंदिवस वाढतच होता. तर एका ठिकाणी त्याला घाबरून किंवा त्याच्या ह्या त्रासाला कंटाळून ब्रह्म विष्णू महेश हे श्रेष्ठ देव हे एका पर्वताच्या गुहेत लपून बसले होते आणि मृदुमन्य दैत्य हा त्यांचा शोध घेत घेत फिरत होता. तो त्यांना ठार मारणार होता. तोही त्या गुहेच्या तोंडाशी झाडाखाली येऊन बसला. तीनही देव अत्यंत भयभीत झाले होते आणि आपणच त्याला हा वर दिला आणि आपल्यालाच तो ठार मारणार आहे. त्याच्या त्या चिंतेने किंवा ते घाबरले होते. आता काय करावे त्यांना काहीच कळत नव्हते. असा विचार करत असतानाच हे तीनही देव धडधडत्या अंतःकरणाने एकमेकाला बिलगून बसले. त्यांचा श्वास एकदम जोरजोराने चालू लागला आणि मग काय चमत्कार घडला. त्या उष्ण श्वासाच्या शक्तीतून विजेसारखी दैदिप्यमान शक्तिदेवता कुमारी उत्पन्न झाली आणि ती म्हणाली, देवांनो, मी त्याचा नाश करते, तुम्ही निश्चिंत राहा. ती कुमारी देवी गुहेच्या तोंडाशी आली. त्यावेळेस मृदुमन्य तिच्यावर धावला व त्या देवीने भयंकर उग्र रूप धारण केले व त्या मृदुमन्याला जोराने शस्त्राचा प्रहार केला. खूप झटापट झाली. बराच वेळ त्यांच्यामध्ये लढाई चालू होती. शेवटी त्या थोर एकादशी देवीने मृदुमन्याला ठार केले. संकट टळले आणि सर्व देव गुहे बाहेर आले. तर त्या आनंदाने एकादशी देवीचे दर्शन घेतले, तिचे आभार मानले व ते म्हणाले, देवी, आजच्या महान प्रसंगाचे पुण्यस्मरण साऱ्या जगाला राहू दे. ज्या दिवशी ही घटना घडली तो दिवस होता एकादशीचा आणि त्या दिवशी भरपूर सारा पाऊस पडला आणि पूर्ण देवदेवता हे सगळे स्वच्छ त्या पावसाने न्हावून निघाले आणि गुहेत असल्यामुळे त्यांना त्या दिवशी उपवासच घडला. तर देवी, आजच्या महान प्रसंगाचे पुण्यस्मरण साऱ्या जगाला राहू दे असा वर ब्रह्म विष्णू महेश यांनी देवीला दिला व आणि नंतर त्यापुढे सर्व संकटे दूर करण्यास तू सतत धाव घे, असे म्हणून देवी अंतर्धान पावली. तो दिवस आषाढ शुद्ध एकादशीचा होता. तीनही श्रेष्ठ देवांना त्या दिवशी कडकडीत उपवास घडला. एकादशीला कडकडीत उपवास, निराहार, भक्ती, प्रार्थना याचे व्रत असते. जे लोक ह्या उपवासाचे व्रत करतील त्यांच्या सर्व दुःखांचा, संकटांचा परिहार होतो, असे महाएकादशीचे देवीचे वचन. म्हणून सर्व लोक दरवर्षी एकादशीला या व्रताचे पालन करतात. तसेच विष्णू म्हणजेच ब्रह्म, विष्णू, महेश यांची उपासना करतात. तर ही छोटीशी आषाढी एकादशीची कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असे छान छान आध्यात्मिक कथा मी या चॅनलवर घेऊन येत राहील. तोपर्यंत धन्यवाद.